नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना एखादा पुरुष अगदी मनापासून आवडतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, स्त्री त्याला असे काही इशारे देते की त्या पुरुषाला पुढाकार घ्यावाच लागतो. म्हणजे जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुष आवडू लागतो तेव्हा ती स्पष्ट न बोलता तिच्या हावभावातून, तिच्या इशाऱ्यातून ती त्याला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते आणि तिथे पुढाकार मात्र पुरुषांनीच घ्यावा लागतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणते आहेत ते इशारे ज्यावरून आपण समजू शकतो की स्त्रीला तो पुरुष अगदी मनापासून आवडू लागला आहे. नंबर एक, मित्रांनो बघा, जेव्हा स्त्री तुम्हाला चोरून चोरून पाहत असेल, तुम्ही एखाद्या कार्यक्रमात असता आणि तुम्हाला अचानक तुम्ही तुम्हीही तिथेच असता आणि तीही तिथेच असते, तेव्हा ती तुमच्याकडे पाहत असते. जेव्हा ती तुमच्याकडे पाहत असते आणि तुम्ही तिच्याकडे पाहिलं की ती तिची नजर फिरवते आणि पुन्हा ती तुमच्याकडे पाहते. तुमचं लक्ष नसेल तेव्हा ती तुमच्याकडे पाहत असेल आणि तुम्ही तिच्याकडे पाहिलं की नजर फिरवत असेल. तर मित्रांनो, असं संकेत तुम्हाला वारंवार मिळतो का? हो, मिळत असेल तर ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये असाल आणि तुम्ही मित्रांशी बोलत असाल आणि त्या स्त्रीकडे तुमचं लक्ष नसेल, तुमचं लक्ष अट्रॅक्ट करण्यासाठी ती थोडं मोठ्या आवाजात नक्की बोलण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे जेणेकरून ती तुमचं कोणत्या ना कोणत्या बहाण्याने तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न स्त्री नक्कीच करते. तेव्हा हा न बोलता दिलेला इशारा आहे आणि तो समजून घ्या की ती स्त्री तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या टायमिंगमध्ये, म्हणजे स्पेसिफिक तुमचं एखादं टायमिंग असेल त्यावेळी तुम्ही तिथे जात असाल तर जाणून बुजून त्याच वेळी तिथे हजर राहणे. असं स्त्रिया तेव्हाच करतात जेव्हा त्यांना एखादा पुरुष आवडू लागतो. तर मित्रांनो, हे आहेत स्त्रियांचे काही खास इशारे ज्यावरून आपण समजू शकतो की स्त्री न बोलताही हे इशारे नक्की देते जेव्हा तिला पुरुष आवडू लागतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.